मांडवे येथे जलजीवन योजनेच्या प्लास्टिक पाईपांना भीषण आग. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे या ठिकाणी जलजीवन योजनेचं काम सुरू असून यासाठी लागणारे प्लास्टिक पाईप यांचा मोठा साठा ठेवण्यात आला होता. आज दिनांक 1 मे रोजी दुपारी ट्रान्सफॉर्मरमध्ये शॉर्टसर्किट झाल्यानं भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. यामध्ये अनेक प्लास्टिक पाईप आगीच्या भक्ष्यस्थानी सापडून जळून खाक झाले. ही आग एवढी भीषण होती की आगीचे धूर 4 ते 5 किलोमीटरपर्यंत लांबपर्यंत दिसत होते. अग्निशमन विभागाच्या पथकानं 3 तासाच्या प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सहागावे पाणी पुरवठा योजनेचे काम हे मांडवे येथे सुरू असून चालू असून पाईपलाईन कामाचं पाईपची साठवणूक करण्यात आली होती. सदरील प्लास्टिक पाईपास गुरुवारी दुपारी अचानक आग लागली. प्लास्टिक पाईप असल्यानं आगीनं काही क्षणातच रौद्ररूप धारण करत मोठ्या प्रमाणात आगीत जळून खाक झालेत. आगीचे लोट पाहताच परिसरातील लोक मोठ्या प्रमाणात घटनास्थळी जमा झाले. स्थानिक लोकांनी तात्काळ आगीची माहिती परिसरातील अग्निशामक विभाग यांना दिली. आग आजूबाजूच्या परिसरात पसरण्याची भीती लोकांना वाटू लागली, पण आग नियंत्रणाबाहेर जाण्याअगोदरच अग्निशमन दलानं सुमारे 1.5 ते 3 तासांच्या अथक परिश्रमानंतर आग आटोक्यात आणली आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना येथील अग्निशमन दल हे तात्काळ हजर झालं होतं. तसेच श्रीरामपूर नगर परिषद, राहाता नगर परिषद येथील देखील अग्निशमन दलाच्या बंबांना पाचारण करण्यात आलं होतं. यामध्ये कडीत, मांडवे, फत्याबाद, कुरणपूर, गळनिंब परिसरातील नागरिक आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. मात्र वातावरणातील उष्णता व आगीची तीव्रता मोठ्या प्रमाणात असल्यानं आग आटोक्यात आणण्यास विलंब झाला. तसेच राहाता येथील अग्निशमन बंबाचा येत असताना अपघात देखील झाल्याची घटना घडली. आगीत घटनेच्या शेजारील ज्ञानेश्वर मच्छिंद्र चितळकर यांचे देखील घराजवळ असले देखील अचानक नारळाच्या झाडांनी पेट घेतला. यावेळी अग्निशमक दलाला परत नारळाचे झाड विझवण्यासाठी बोलावले. त्यामुळे दुर्दैवानं मोठी दुर्घटना टळली आहे. आगीच्या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांचं नुकसान झाल्याचं समोर आलं आहे. घटनास्थळाला SJ Gaikwad साहेब व उपअभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण श्रीरामपूर संपतराव चितळकर, संचालक डॉक्टर विखे पाटील सहकारी साखर कारखाना प्रकाश पारखे, सहा गावे पाणीपुरवठा अध्यक्ष पोलीस उपनिरीक्षक वनवे साहेब आदींनी घटनास्थळी भेट दिली. आगीत नेमके किती नुकसान झाले हे अद्यापपर्यंत समजू शकले नाही. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
मला आज दुपारी 3-3:30च्या दरम्यान या कंपनीचे इंजिनियर बेंद्रे साहेब यांचा फोन आला की आग लागली आणि मग त्यानंतर मी कारखान्याचे 2 फायर फायटर तिसरे परत बोलावलं होतं. असे त्याच्यामुळं आग ही आटोक्यात आणण्यात मदत झाली. त्या कामी आपल्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याची जास्तीत जास्त म्हणजे खूप सगळीच मदत झाली त्यांची, आपल्याला सर्वतोपरी मदत त्यांच्या कर्मचाऱ्यांची आणि फायर फायटरची आणि अधिक सगळी यंत्रणा ही ती उभी असल्यामुळं आग विझवण्यास मदत झाली.
आणि ती आग स्थानिक लोकांनी विझवली. काही कारखान्याचे कर्मचारी बी बरेचसे होते इथं, फायर फायटर पण आले होते 3. त्याच्यामुळे आग आटोक्यात आणण्यास लवकर हे झालं, कंट्रोल झालं.
मी सुरेश जनार्दन गायकवाड, उपअभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, उपविभाग श्रीरामपूर. जलजीवन मिशन अंतर्गत कडीत आणि पाचगावे प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचे या ठिकाणी काम चालू आहे आणि या योजनेमधील ठेकेदारामार्फत पुरवठा केलेले जे HDP pipe जे आहे ते आज अचानक दुपारी 3-3:30च्या दरम्यान इथं इलेक्ट्रिकचं शॉर्ट सर्किट झालं. DPजवळ दोन तारांचं घर्षण होऊन मध्ये आगीचा गोळा पडला आणि त्या ठिकाणी असलेलं वाळलेलं जे गवत होतं त्या गवतामुळं ती आग पसरत गेली आणि त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवलेले जे HDP pipe आहे ते ठेकेदाराने पुरवठा केलेले त्याला मोठ्या स्वरूपात आग लागली. मॅक्झिमम पाईप जे आहे ते आम्ही लोडिंग लेईंग झालेले, पण अंदाजे आता आम्ही एक्झॅक्ट नुकसानीचा अंदाज घेता नाही आला. उद्या सगळे रक्कम जी आहे ती फायनल होईल. तर रकमेचा आता या ठिकाणी उल्लेख करणं योग्य होणार नाही, पण मोठ्या स्वरूपात या ठिकाणी पाईपचं जळून नुकसान झालेलं आहे आणि सदरची आग आटोक्यात आणण्यासाठी या परिसरातील आमचे जे चितळकर साहेब जे आहेत कारखाना प्रवरा कारखान्याचे डायरेक्टर, ते या ठिकाणी धावत पळत येऊन त्यांनी कारखान्यातून 2-3 फायर फायटर बोलून आणि तसंच श्रीरामपूर नगरपालिकेचे फायर फायटर या ठिकाणी उपस्थित झालं होतं. असं या दोन्ही तिन्ही फायर फायटरच्या मदतीने सदरची आग जी आहे ती आटोक्यात आणलेली आहे आणि स्थानिक नागरिक जे या गावातले यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पाईप शिफ्टिंग करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत केली आणि अशी प्रकारची दुर्घटना यापुढे घडू नये यासाठी खात्यामार्फत योग्य ती कारवाई उर्वरित ठिकाणी सगळी करून घेण्यात येत आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.